नमस्कार मंडळी, welcome to my YouTube channel. सर्वांना माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. कशा आहात सर्वजण? I hope सर्वजण खूप मस्त आणि मजेतच असाल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर देवपूजा वगैरे आवरून मी इथं घालत होते झाडाला पाणी. तर मस्तपैकी ना आता पूर्ण पावसामुळे ना एकदम जे जे झाडं ना ते सगळे असे मस्तपैकी फुललेले आहेत. आणि जे जे स्ने स्नेक प्लांट लावलं होतं ना मी, ते पण खूप मस्त असं आलेलं आहे. तर भरपूर दिवसापासून आहे ना मी गोकर्णीच्या फुलांची वाट बघत होते. फायनली भरपूर सारे म्हणजे चार पाच भेटलेले मला. तर तुम्हाला पण माहीतच असेल का गोकर्णाला अपराजिता पण म्हणतात. आणि तिचं म्हणजे जसं नाव आहे इतकं छान, तसंच तिचे फायदे पण भरपूर सारे आहेत. तिच्यामधून आपल्याला कॅल्शियम वगैरे भेटतात. आणि मेन म्हणजे ना तिचं जे पानं, फुलं, जे शेंगा आहेत ना, त्याचा सर्वांचा उपयोग आपण आहे ना कुठल्या ना कुठल्या आजारावर म्हणजे करू शकतो. तर मला आज फायनली बनवायची होती blue tea, green tea, black tea तर सर्वजण पितात, तर मला पण बनवायची होती आज ब्ल्यू टी. तर त्याच्यासाठी मग मी मस्तपैकी ते फुलं तोडून आणले, पाच सहा फुलं भेटले. त्याच्यानंतर इथं मी ठेवलं होतं पाणी गरम करायला. तर मग पाण्यामध्ये टाकली थोडीशी दालचिनी, त्याच्यानंतर टाकली फुलं. आणि माझ्याकडं मध नव्हता म्हणून मी थोडासा गुळाचा तुकडा टाकला होता. तर ही ना म्हणजे टी आहे ना, तर तो चहा आपण आहे ना मेन म्हणजे ना वेट लॉससाठी सुद्धा उपयुक्त भरपूर सारा असा. आणि लिंबू पण घेतलं होतं मी. तर त्याचे फायदे तर खूप सारे आहेतच. तसं पण आहे ना म्हणजे सर्दी वगैरे जरी झाली ना आपल्याला तर आपण पिऊ शकतो. किंवा मग थकवा किंवा खूप असं टेन्शन, ताण असेल, चिडचिड होत असेल ना, तरी तुम्ही हा चहा करून पिऊ शकता. आणि हे फुलाचे तर म्हणजे झाडाचे तर भरपूर असे फायदे. हे फुलं आपण शंकर भगवानांना सुद्धा वापरू शकता. त्याच्यानंतर आहे ना हे जर झाड असेल ना घरामध्ये, जे आपले पैशाचे वगैरे प्रॉब्लेम असतील किंवा आपलं असं मन म्हणजे हे होत नसेल, तर मग तुम्ही हे झाड घरामध्ये लावू शकता. खूप छान असे फायदे, पॉझिटिव्हिटी भरपूर अशी राहते. तर याचा आहे ना इथं पाहू शकता तुम्ही असा ब्ल्यू ब्ल्यू रंग आला होता, पण त्याच्यात आहे ना एक मॅजिक होते जे की लिंबू पिल्यावर त्याचा कलर बदलतो. तर तुम्ही पाहू शकता लाईव्ह का कसा त्याचा रंग बदलतो. तर आणि खूप टेस्टी अशी लागलेली. मी याच्या आधी पण एकदा दोनदा केलेली, पण व्हिडिओ काय टाकला नाही. तर म्हटले चला आज आहेत भरपूर सारे फुलं, ते छोटं झाड आहे त्याच्यामुळे काय त्याला दोन चार दोन चारच फुलं येत असतात. आज होते पाच सहा, म्हटली चला. आणि माझी देवपूजा वगैरे पण झाली होती, तर म्हणलं तर पाहू शकता तुम्ही रंग कसा बदललेला आहे. तर पिऊन पाहिली तर मस्त अशी टेस्टी लागली. मध असायला पाहिजे होता, पण चला असो, मध नव्हता तर मी गूळ टाकून काम भागवलं. त्याच्यानंतर मी कारभारांना पण दिलं होतं प्यायला, त्यांना पण खूप आवडलं. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. आणि तुम्ही ना मी सांगते म्हणून नाही, तर तुम्ही यूट्यूबला वगैरे पण आहे ना व्हिडिओ पाहून आहे ना ते झाड नक्की लावा तुमच्याकडे जर जागा असेल तर. तर मी त्याच्यानंतर आहे ना आज होते एकादशी, तर सर्वप्रथम एकादशीच्या सर्वांना खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा. तर आहे ना सकाळी मी शाबू तांदूळ म्हणजे भिजत टाकायचं विसरून गेले. तर मग म्हटलं चला आता काय बनवावं. तर आहे ना आमच्या घरची जी फेमस डिश आहे ना, जे की उपवास असल्यावर खिचडीनं कसं आपल्याला पित्त वगैरे होतं, तर मग बटाट्याची जी खिचडी ना ते आहे. तर त्याच्यासाठी ना इथं मी बटाटे उकडून घेतले होते तीन चार. त्याच्यानंतर मग आहे ना मिरची एकदम छान अशी बारीक दळून घेतली आणि तेलामध्ये ना तिचा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचं मस्तपैकी. आणि बटाट्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. बटाटे जास्त पण शिजवायचं नाही, जे की आपण ते बनवत असतो खिचडी तर ते पूर्ण असं चिकट होऊन जाते. थोडंसं कमी शिजवायचं आणि मस्तपैकी तुकडे तुकडे करून एकदम छान. आणि शेंगदाणे ना भाजून एकदम असे छान शेंगदाणे भाजून त्याचे टरफलवरचे काढून घ्यायचे. आणि मग पाहू शकता तुम्ही इथं मी टाकलं होतं मीठ. जास्त काहीच करायची गरज नाही, पण आहे ना थोड्या साहित्यामध्ये आणि ऑप्शन म्हणून आपण खिचडी खाऊन खाऊन पण कंटाळा येतो, तर ही खूप बेस्ट अशी रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण आवडेल. आणि तसं पण हे तुम्ही डब्याला वगैरे पण देऊ शकता, पण ही त्याच्यामध्ये लसूण वगैरे ॲड केलेलं नाही, त्याच्यामुळं ही तुम्ही उपवासाला नक्की खाऊ शकता. तर खूप छान अशी रेसिपी आहे, थोड्या टायमामध्ये होणारी आणि काही प्रॉब्लेम पण नाही येणार. जसे की बटाटे हे शक्यतो सर्वांना खाण्यासाठी म्हणजे चांगलंच राहतं, लहान मुलं असो मोठे असो. तर या सर्वांनी मस्तपैकी बटाट्याची खिचडी खायला पाहू शकता तुम्ही, अशी मस्त छान खिचडी तयार झाली होती. तर मग त्याच्यानंतर मी खिचडी वगैरे खाऊन घेतली. संध्याकाळचा टाईम झाला होता, देवाला देव अग दिवा अगरबत्ती वगैरे लावली, नमस्कार घेतला. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला भरभरून असं प्रेम द्या, लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.